रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका असणाऱ्या बातम्यांसाठी आजच News 24 सह्याद्रीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.
Media partner Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
Devendra Fadnavis लोक फोडायचे काम करतात, मनोज जरांगे पाटील. श्रीनिवास कल्याण महोत्सवाला भाविकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला, श्रीकांत शिंदे. नवी मुंबईत सिडकोच्या जागेवर भव्य तिरुपती मंदिर उभारण्यात येणार आहे, एकनाथ शिंदे. सोलापुरात मराठा समाज आक्रमक. मनोज जरांगेंनी आपले डोकं ठिकाणावर ठेवावे तेव्हाच आरक्षण टिकेल, किसन कथोरे. धानोरा येथील शेतकऱ्यांनी सेंद्रिय पद्धतीने केली गावरान चिकूची लागवड. मनोज जरांगेंच्या आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर जालन्यातील अंबड तालुक्यात संचारबंदी. 5 राज्यात काँग्रेस आणि आपची समझोता एक्सप्रेस सुसाट. मनोज जरांगेच्या सहकार्याची पोलिसांकडून धरपकड. छत्तीसगड पोलीस आणि नक्षलवाद्यांमध्ये जोरदार चकमक. यवतमाळमध्ये प्रतिबंधित 13 लाखांच्या गुटख्यासह 23 लाखांचा मुद्देमाल जप्त. नागपूरमध्ये प्रेमाच्या जाळ्यात ओढून चक्क 2 बहिणींना पळवलं. वसईमध्ये पोलिसांच्या सतर्कतेमुळे टळला मॉब लिंचिंगचा प्रकार. पापाचे वाटेकरी होणार आहे, आरक्षण कायदा सुव्यवस्थेवरून मविआ नेते आक्रमक. विरोधकांचा आत्मविश्वास हरवलाय, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे. द्रुतगती मार्ग 8 पदरी होणार, MSRDचा प्रस्ताव सरकारकडे. मनोज जरांगे यांच्या विधानामागील षडयंत्राचा योग्य वेळी पर्दाफाश, शिंदे फडणवीसांचा इशारा. मनोज जरांगे यांचे मुंबईकडे प्रस्थान, आपल्या विरुद्ध षडयंत्र असल्याचा आरोप. अकोल्यात 2.5 वर्षीय बालकाचे अपहरण, नरबळीचा प्रयत्न. जळगावात मद्यपी दुचाकीस्वाराचा धिंगाणा, मायलेकावर चॉपरने वार. ठाण्यात राज्य परिवहन सेवेच्या बसला विटाळ्यात आग, 40 प्रवासी थोडक्यात बचावले. ठाण्यात बेकायदेशीर वस्तू असल्याची बतावणी करत फसवणूक. इस्रायलचा सिरियावर एअरस्ट्राईक, सीमेजवळ ट्रकवर मिसाईल हल्ला. अमेरिकेसह 7 देशांच्या सैन्याचा यमनमध्ये हुती बंडखोरांच्या 18 तळांवर मोठा हल्ला.